खायला टेस्टी आणि खूप खूप पौष्टिक असा veg dalcha आणि त्याच्यासोबत सर्व केलेला जिरा राईस हा करायला एकदम सोपा आणि सर्व करायला तर खूपच. जर तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आलाय आणि खिचडी भात आणि मसाले भात नको तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग veg dalcha कसा बनवायचा आज आपण ती रेसिपी बघूया. 1 कप तुरीची डाळ आणि अर्ध्या कपालाही थोडीशी कमी हरभऱ्याची डाळ ही चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. या धुतलेल्या डाळीमध्ये हळद, हिंग आणि थोडंसं मीठ टाकून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. एका गॅसवर डाळ शिजते तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पालक, 2 मिरच्या, बारीक चिरलेले वांगे, लांब कापलेले कांदे, बारीक चिरलेला टोमॅटो, दुधी भोपळा आणि ओबडधोबड बारीक केलेले आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. आलं लसणामध्ये कोथिंबीर बारीक केली ना की त्याची चव खूप छान लागते. आता एका कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल तापलं की जिरे, जिरे तडतडले की 2 मिरच्या आणि कढीपत्ता. कढीपत्ता छान होऊ द्यायचा. कढीपत्ता झाला की नंतर कांदा, कांदा थोडासा नरम होऊ द्यायचा. कांदा जास्त लाल नाही होऊ द्यायचा. कांदा नरम झाला ना की बाकीच्या सगळ्या भाज्या टाकायच्या. टोमॅटो, भोपळा, पालक, वांग हे सगळं छानपैकी परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून शिजू द्यायचं. भाज्या नरम व्हायला साधारण 5 ते 7 मिनटं लागतात. तोपर्यंत आपण जिरा राईस बनवूया. जिरा राईससाठी 2 कप बासमती तांदूळ चांगले धुवून घ्यायचे. नंतर एका कुकरमध्ये साधारण 1 आकडा तेल घ्यायचं आणि तेलामध्ये जिरं टाकायचं. जिरं तडतडलं की तांदूळ चांगले परतून घ्यायचे. तेलामध्ये तांदूळ चांगले एखाद मिनिटपर्यंत परतायचे. नंतर मीठ टाकायचं आणि तांदळाच्या डबल गरम पाणी टाकायचं. हा छोटा कुकर असल्याने कुकरचं झाकण लावल्यावर पाणी बाहेर येणार आहे, त्यामुळे त्यातलं पाणी थोडंसं आटू द्यायचं आणि नंतर कुकरचं झाकण लावायचं आणि झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तोपर्यंत भाज्या पण चांगल्या शिजलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता भाज्या एकदम नरम पडलेल्या आहेत. आता यामध्ये आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालून चांगली परतून घ्यायची. साधारण 1 मिनिटपर्यंत तरी ही पेस्ट परतायची, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. आता यामध्ये बेसिक मसाले टाकायचे. हळद, लाल तिखट, कश्मीरी लाल मिर्च पावडर, मीठ. मसाले छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. यात तुम्हाला जर गरम मसाला आवडत असेल तर तुम्ही तोही टाकू शकता. या सगळ्या मसाल्यांमध्ये धने पावडर मी टाकलीच नाही, त्यामुळे धने पावडरसुद्धा टाकून घ्यायची आणि छानपैकी परतून घ्यायचं. नंतर शिजलेली डाळ ह्या परतलेल्या मसाल्यांमध्ये टाकायची आणि एकदा घोटून घ्यायचं. आता झाकण ठेवून चांगल्या या डाळीला एक वाफ काढून घ्यायची. नंतर या डाळीमध्ये गरम पाणी टाकायचं, थोडीशी कोथिंबीर आणि छान 1, 2, 3 उकळ्या चांगल्या काढून घ्यायच्या. चला तर मग आपला दालचा आणि जिरा राईस तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.